नमस्कार, मी हर्षाली, lokmat sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आजकाल आपण बसल्या ठिकाणी मोबाईलवर स्क्रोल करून शॉपिंग करत असतो. आत्ता मागवलं की चार दिवसात वस्तू घरी, ना ट्रॅव्हलचं झंझट, ना व्हरायटी शोधण्यासाठी शंभर दुकानं फिरायची गरज. कारण शॉपिंग करणं आता खूप सोपं झालंय. आपल्याला वाटतं आपण खूप स्मार्ट कस्टमर आहोत, पण काही वेळा पार्सल उघडल्यानंतर कळतं की आपण काय मागवलं होतं आणि काय आलंय, होय ना? कारण online shopping करताना आपण काही साध्या चुका वारंवार करत असतो आणि ह्याच चुका आहेत ज्या आपलं पैशांचं नुकसान करतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की त्या अशा कोणत्या पाच चुका आहेत ज्या न कळत आपल्याकडून होत असतात आणि त्यामुळे आपली शॉपिंग गंडते. चला तर सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिली चूक, रिव्ह्यूज न वाचणं. आपण सगळेच कधी ना कधी एखादं प्रोडक्ट पाहतो आणि लगेच ऑर्डर देतो, कारण फोटोमध्ये ते सुंदर दिसत असतं, किंमतही कमी दिसते आणि आपण लगेच मग खरेदी करतो. पण प्रोडक्टच्या खाली जे रिव्ह्यूज दिलेले असतात ते मात्र आपण बघत नाही. त्या रिव्ह्यूजमध्ये अनेकदा ट्रुथ लिहिलेलं असतं. त्यामध्ये लिहिलेलं असतं फॅब्रिक कसं आहे, कलर एक्झॅक्टली कसा आहे, प्रोडक्ट कोणाकोणाला तुटलेला आलेला असतो. तर आपण दोन मिनिटं काढून जर ते शांतपणे रिव्ह्यूज वाचले तर निम्मं नुकसान आपलं वाचू शकतं. कधी कधी फोटोमधून वस्तू हेवी दिसते पण रिअल फोटोमध्ये साधी असते. म्हणून पुढच्या वेळी खरेदी करताना रिव्ह्यूज नक्की वाचा आणि त्यावरचे जे फोटोज आहेत ते बघायला विसरू नका. तर दुसरी चूक मंडळी ही आहे की सेलरचं नाव आणि रेटिंग न बघणं. एकाच वस्तूचे अनेक सेलर्स असतात, आपण फक्त प्राईस बघतो आणि ज्या ठिकाणी स्वस्त आहे तिथून आपण ऑर्डर देतो. पण सगळे सेलर्स जेन्युइन नसतात. कधी डुप्लिकेट प्रोडक्ट मिळतो, कधी कम्प्लिटली काहीतरी वेगळंच येतं. तर सेलरची रेटिंग आणि फीडबॅक वाचली तर आपल्याला आधीच कळतं की ते एक्झॅक्टली काय आहे. तर सेलरचं नाव जर अनफॅमिलियर वाटते का, त्याला किती स्टार रेटिंग आहेत, किती लोकांनी चांगले रिव्ह्यूज दिलेत हे बघा. चांगली रेटिंग आणि पॉझिटिव्ह फीडबॅक असलेले सेलर्स निवडले तर प्रोडक्टची क्वालिटी चांगली मिळण्याची शक्यता ही जास्त असते. तर मंडळी, आता तिसरी चूक जी आपण आणि सगळ्यात मोठी ती म्हणजे रिटर्न पॉलिसी न वाचणं. आपण सगळेच विचार करतो की वस्तू आवडली नाही तर काय आपण परत करू शकतो, पण प्रत्येक वस्तूसाठी रिटर्न ऑप्शन हा नसतो. इवन मी सुद्धा म्हणजे काही प्रोडक्ट्सवर लिहिलेलं असतं की नो रिटर्न, काही ठिकाणी फक्त रिप्लेसमेंट मिळतं, पण त्या ओघात ना आपण ते नीट वाचत नाही. आणि जसं की आता मी म्हटले, माझं पण असंच झालं होतं की मला मी एक प्रोडक्ट मागवलं होतं आणि ते नव्हतं वाचलं आणि मला ती मला ते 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 जे प्रॉडक्ट आहे ते नव्हतं आवडलं, पण माझा नाईलाज होता आणि मला ते घ्यावं लागलं. सो एकदमच काही डॅमेज वगैरे असेल तरच ते रिटर्न होतं, ते पण वॉलेट क्रेडिट असं काहीतरी मिळतं. सो आपण ह्या गोष्टी लक्षात घेत नाही आणि मग नंतर जो काही मनस्ताप होतो, म्हणून ऑर्डर देण्यापूर्वी रिटर्न पॉलिसी नीट वाचा, किती दिवसात परत करता येईल ते वाचा, रिफंड मिळतो का, रिप्लेसमेंट आहे का, हे सगळं आधी समजून घ्या. यामुळे नंतर कस्टमर केअरला कॉल करून वेळ आणि राग आणि जी काही चिडचिड होते ना ती वाचेल. तर नंबर चार, साईज चार्ट इग्नोर करणं. कपडे किंवा फुटवेअर असेल ती घेताना एक चूक सगळ्यात जास्त होते ती म्हणजे की आपण म्हणतो की मी तर नेहमी मीडियम साईज घेते म्हणून यावेळी ही मीडियम घेते, पण प्रत्येक ब्रँडचं मेजरमेंट वेगळं असतं. एका ब्रँडमध्ये मीडियम ओके बसतो तर दुसऱ्यामध्ये तो टाईट होतो, कधी स्मॉल मोठा निघतो तर कधी लार्ज लहान निघतो. म्हणून साईज चार्ट जो आहे तो नेहमी बघा, कारण आपले ॲक्च्युअल मेजरमेंट्स बघूनच ऑर्डर करा. जर शक्य असेल तर रिव्ह्यूजमध्ये लोकांनी साईजबद्दल काय लिहिलं आहे ते सुद्धा वाचा, म्हणजे त्यामध्ये कमेंट्स वाचून आपल्याला बऱ्यापैकी अंदाज येऊन जातो. तर मंडळी, पाचवी चूक म्हणजे ऑफर्स पाहून लगेच ऑर्डर करणं. Biggest sale, seventy percent off, deal of the day अशा फ्लॅशी ऑफर्स पाहून आपण लगेच एक्सायटेड होतो आणि आपल्याला वाटतं की हा गोल्डन चान्स आहे आणि लगेच ऑर्डर करतो, कारण पुढे असा टायमर लागला असतो आणि मग डिस्काउंट बघून आपण लगेच ऑर्डर करतो. पण अनेक वेळा या हे जे डिस्काउंट्स असतात ते खरे नसतात. सेलर आधी प्रोडक्टची किंमत वाढवतो आणि मग थोडी कमी करून मोठा डिस्काउंट दाखवतो. तेव्हा काय करायचं, इतर ॲपवर तोच प्रोडक्ट सर्च करायचा आणि त्याची प्राईस बघायची. म्हणजे डिस्काउंट पाहून लगेच ऑर्डर द्यायची नाही, तीच वस्तू दुसऱ्या ॲपवर चेक करायची, कम्पेअर करायची, जर खरंच चांगली डील वाटली तरच खरेदी करायची. सो ऑब्झर्व करा आणि मगच घ्या. आणि आता शेवटचा महत्त्वाचा भाग म्हणजे online shopping ही एक सोय आहे, पण ती करताना थोडं सावध राहणं गरजेचं आहे. रिव्ह्यू वाचा, सेलर रेटिंग बघा, रिटर्न पॉलिसी समजून घ्या, साईज चार्ट तपासा आणि ऑफर्सला भाळू नका. आणि या पाच साध्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर पुढच्या वेळी पार्सल उघडताना तुम्हाला टेन्शन येणार नाही. तर online shopping करताना स्मार्ट कस्टमर व्हा, फक्त एक्सायटेड कस्टमर नाही. जर तुम्हाला पण असा काही अनुभव आला असेल तर शेअर करा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.